Morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, आज मुसळधार पावसाची शक्यता सांगितलेली आहे. बघा, बातम्यामध्ये सारखं पावसाचं सांगतात. आज पुण्यामध्ये सगळ्या शाळांना सुट्टी दिलेली आहे, सुट्टी जाहीर केली आहे. हे बघा, पुण्यामध्ये रेड अलर्ट आहे आज. त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी, पुरुषांनी, सगळ्या नागरिकांनी सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. पावसात शक्यतो काम असेल तरच बाहेर पडा असं सांगितलेलं आहे. तर सगळ्यांनी शक्यतो काळजी घ्यावी. तर आता माझी सकाळ म्हणलं की बघा, सकाळ म्हणलं की चालू राहते डब्याची तयारी, स्वयंपाकाची तयारी, पटापटा कामं आवरायची तयारी. आज जरी शाळेला सुट्टी, सगळ्यांना सुट्टी जरी, सगळ्या शाळांना सुट्टी जरी असली तरी ऑफिसला काही सुट्टी नाही आहे मुलीच्या. त्याच्यामुळे तिचं काय आज घरनंच काम आहे, त्याच्यामुळे मला जावंच लागणार आहे. तर मी आता स्वयंपाक करते आहे, ह्यांचा डबा करते आहे. हे पण जाणार आहेत, लवकर येतो म्हटले मिस्टर माझे. बघूया आता काय, पावसाची शक्यता तर आहेच आहे. आत्ता थोडं कमी झालेलं आहे पाऊस, पण वातावरण तर खूपच हे झालेलं आहे. तर मी आता करते बघा नाश्त्याची तयारी. पोळ्या तर केल्यात मी सकाळीच, मगाशीच म्हणजे. आता मी पोहे भिजवून ठेवते, नाश्त्याला करणारे पोहे. आणि शेवग्याच्या शेंगा बघा, खूप दिवस झाले, मला आवडतात शेवग्याच्या शेंगा. तर खूप दिवस झाले शेवग्याच्या शेंगा आणून ठेवलेल्या होत्या, तर मी ते आता उकडून ठेवलेले आहेत. आता मला करणारे मी शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि ह्यांना करणारे कांद्याची भरड भाजी. कांद्याची भरड भाजी म्हणजे त्यामध्ये पीठ घालून मोकळी भाजी, ती डब्यात बरी असते आणि त्यांना आवडते पण, सांडायची शक्यता नसते. त्याच्यामुळे मी कांद्याची भरड भाजी करणार आहे. आणि आता पहिला पोहे भिजवून ठेवते बघा. सकाळपासून बातम्यात सांगतात पावसाची खूप शक्यता आहे आज दाट, म्हणजे रोज पाऊस चालूच आहे, पण आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्यावी. हा परतीचा पाऊस असल्यामुळे ना, परतीचा पाऊस जोरदार चालू आहे. म्हणजे यावर्षी जरा पाऊस जास्तीच प्रमाणात पडलेला आहे. असो, आता मी बघा पोहे भिजवतीये. पोहे भिजवून ठेवते आणि कांदा भाजीसाठी आणि पोह्यासाठी दोन्हीसाठी चिरून ठेवते. भरड भाजी पण करते आणि पोह्यासाठी कांदा. मला शेवग्या शेंगा आवडतात. नुसतं जरी मिठात उकडून खाल्ला ना तरी ते चांगले असतात, पौष्टिक आहे शेवग्या शेंग खरं. तर मी माझ्यासाठी कधी कधी नुसतं मिठात उकडून मी खात असते, उकडून ठेवून. आता ह्यांना तशी मनापासून शेवग्याची शेंग आवडत नाही मिस्टरांना, त्याच्यामुळे मी त्यांना आता मी करणार आहे कांद्याची भरड भाजी. कांदा बघा एवढा तिखट आहे, डोळ्यातनं पाणीच काढतं. बघा इथे कांद्याची भाजी टाकते मी. एकाच मोठ्या कांद्याची केली. बघा कांदा परतून घेते चांगला. परतून घेतलं ना मग त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं, मीठ, तिखट आणि थोडीशी चवीपुरती साखर टाकते. कांदा तिखट आहे फार. तिखट टाकते, तिखट, मीठ आणि चवीपुरती साखर. कांदा परतून घेते मी आता. त्याच्यामध्ये टाकते साखर. हे बघा अशा प्रकारे भाजी झालेली. डब्यात टाकते आता, डबा भरते आणि एकीकडे करते आता पोहे. मी पोहे करते बघा तुम्ही. कढई चांगली आता तापली.
मोहरी टाकली, मोहरी, शेंगादाणे. शेंगादाणे चांगले तळू देते. पोहे झालेत माझ्या इकडे. आता मिस्टरांची पण आंघोळ झाली, आता त्यांना विचारते घेऊ का. या सगळेजण पोहे खायला, नाश्ता करायला. किचन कट्टा सगळं साफ केलं मी, दिसतो का तुम्हाला? आणि ती शेवग्याची शेंगाची भाजी करायची राहूनच गेलेली आहे, तर मी माझ्या लेकीकडे जाऊन करेन तिखट थोडीशी. आणि यांचा डबा भरला आहे, माझाही डबा भरलेला आहे, माझा पण डबा भरला आहे. आणि हे बघा यांचाही टिफिन भरून ठेवला आहे. मी आता तिकडे गेल्यानंतरच ही भाजी करणार आहे. कारण का वाजलेत आता 9:30. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.